गणपती बाप्पासोबत मोरया का म्हटलं जातं याविषयी फार कमी लोकांना कदाचित माहिती असावं. गणपती बाप्पासोबत मोरया शब्द कुठून जुळून आला यामागे जुनी कथा आहे. 1375 मध्ये जन्मलेले morya gosavi हे श्री गणेशाचे एक परम भक्त होते. morya gosavi कोणत्या शतकात होऊन गेले यात अनेक मतांतरे आहेत. महाराष्ट्रातील पुणे शहरामधील चिंचवड गावातील ही कथा आहे. चला तर मग जाणून घेऊया गणपती बाप्पासोबत मोरया का म्हटलं जातं. नमस्कार, मी प्राची, प्रहारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. morya gosavi यांनी वैदिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर गुरु योगीराज सिद्ध यांच्या आदेशानुसार 42 दिवस थेऊर इथं जाऊन कठोर तपश्चर्या केली. ही तपश्चर्या बघून morya gosavi यांना थेट गणपतीचं दर्शन झालं असं सांगितलं जातं. आई वडिलांच्या मृत्यूनंतर morya gosavi हे पिंपरी चिंचवडच्या नदीच्या तीरावर आश्रम बांधून राहू लागले. चिंचवड या गणेश मंदिराची कथा अशी सांगितली जाते की नदीमध्ये आंघोळ करत असताना morya gosavi यांना एक गणेश मूर्ती सापडली आणि त्यांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंगलमूर्ती वाडा तयार केला. मयुरेश्वर गणेश मंदिर महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींपैकी एक आहे. असं सांगितलं जातं की वयाच्या 117 वर्षापर्यंत morya gosavi नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु वृद्धापनामुळे त्यांना मंदिरात जाणं शक्य होईना. यामुळे morya gosavi नेहमी दुःखी राहत होते. एके दिवशी श्री गणेशाने त्यांच्या स्वप्नात दर्शन देऊन सांगितलं की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये morya gosavi स्नानासाठी गेले. कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. देवांनी त्यांना दर्शन दिलं. ही मूर्ती morya gosavi यांनी मंदिरात स्थापित केली. त्यानंतर यांची समाधीही येथे बांधण्यात आली. हे ठिकाण morya gosavi mandir नावाने ओळखलं जातं. गणपती सोबत येथे morya gosavi यांचे नाव अशा प्रकारे जोडलं गेलं आहे की लोक येथे फक्त गणपती उच्चार न करता गणपती बाप्पा मोरया अवश्य म्हणतात. पुण्यातील याच गावापासून गणपती बाप्पा मोरया बोलण्यास सुरुवात झाली आणि आज देशभरात गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं. तर अशी होती ही गणपती बाप्पा पुढे मोरया असं म्हणण्याची कथा.